खोटं बोलून लोक काय करतील याचा अंदाजही नाही. त्यामुळं लवकर कुणावर विश्वास ठेवाल तर तुमचंच नुकसान होऊ शकतं आणि त्याचंच उदाहरण म्हणजे हा प्रकार. एका तरुणानं आपण PSI असल्याचं सांगत तरुणीला भुलवलं, दोघांचं लग्न ठरलं आणि लग्नाच्या आधी भलताच प्रकार समोर आला. kalyanमध्ये एका कन्सल्टिंग कार्यालयात काम करणाऱ्या एका तरुणीची निलेश चव्हाण या तरुणासोबत ओळख झाली. निलेश चव्हाण यानं स्वतःला सहाय्यक पोलीस निरीक्षक असल्याचं सांगितलं होतं. आधी सांगितलं की माझी ड्युटी kalyan कोर्टात आहे, नंतर सांगितलं की मी कुलाबा crime ब्रांचला पोलीस अधिकारी आहे. फोनवरून बोलणं करून निलेश यानं तरुणीकडून काही दिवस पैसेही घेतले. दोघांनी लग्न करण्याचं ठरवलं. मात्र एका दिवशी निलेश यानं लग्नाच्या साखरपुड्यासाठी अंगठी हवी आहे असं सांगत तरुणीकडून महागडी अंगठी घेतली. अंगठी घेतल्यावर तरुणीला शंका आली. तिने ही सगळी बाब तिच्या कार्यालयात काम करणारा मित्र किशोर पात्रा याला सांगितली. किशोर यानं निलेश चव्हाण याच्याबाबत माहिती काढायला सुरुवात केली. निलेश चव्हाण नावाचा असा कोणताही पोलीस कुठेही कामाला नाही ही माहिती यातून समोर आली. तरुणीनं याची माहिती पोलिसांना दिली. 25 दिवस निलेश तरुणीच्या संपर्कात नव्हता. शुक्रवारी तरुणीला त्याचा फोन आला. लगेच तरुणीनं त्याची माहिती kalyanच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यातील पोलिसांना दिली. तरुणीनं त्याला बोलण्यात गुंतवून ठेवलं. तोपर्यंत पोलीस त्याच्याजवळ पोहोचले. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आता त्याला अटक केली आहे. निलेश यानं सातारा इथं राहत असल्याचं सांगितलं होतं, मात्र तो ठाण्यात राहत होता. निलेशच्या अटकेनंतर पुढचा तपास सुरू केलाय. त्याने आणखी किती तरुणींना अशा प्रकारे गंडा घातलाय याचा तपास पोलीस करतायत.
माझे एक ऑफिसचा फ्रेंड्स होते, त्यांच्या लग्नाचा प्रस्ताव आलेला. मग त्या व्यक्तीचं म्हणजे मी भेटायला गेलेलो एकदा. मग तेव्हा कळालं की एक माणूस निलेश नावाचा एक माणूस होता. त्याला भेटलो पहिल्यांदा. भेटल्यानंतर मग थोडासा डाऊट आला मला, म्हणजे मला स्पेसिफिकली, कारण मी खूप टाईम पोलीसवाल्यांसोबत म्हणजे हे फ्रेंड वगैरे आहेत, मला थोडा डाऊट आला. मग त्याच्यानंतर त्यांचे लग्नाचं वगैरे बोलणं वगैरे झालं. ते घरी गेले, ते मुलीच्या घरी गेले बोलायला, लग्नाचा प्रस्ताव घेऊन. मुलीच्या आईला भेटले, सगळे भेटले. लग्नाचं मग त्यांचे 8-10 दिवस बोलणं चालू झालं, म्हणजे नॉर्मल इन्क्वायरी जसं एक नॉर्मल करतात. मग त्यामध्ये काही काही गोष्ट म्हणजे त्यांची स्टेटमेंट जे आहेत मिसमॅच व्हायचे. म्हणजे ते कुलाबाला crime ब्रांचला आहे, कधी kalyan कोर्टात आहे, कधी काय आहे. मग यामुळे थोडं आम्ही चौकशी केलं, मुलींनी स्वतःच चौकशी केलं. मग त्याच्यामुळे कळालं की ते त्याच्या तसं नावाची IPI कोण नाही आहे, API कोण नाही आहे, कारण ते API बोललेले स्वतःला, API crime branch Colaba बोललेले. मग त्या नावाने कोणी हे नव्हते म्हणून ते सांगितलं. मग त्याच्यानंतर मग तो अचानक 7, 8, 9 दिवस लगातार रोज भेटायचो, ऑफिसमध्ये यायचं, रोज भेटायचं, आणि नंतर तो गायब झाला, म्हणजे नंबर वगैरे not reachable होता. मग त्याच्या त्या दरम्यान मग थोडासा कॅश वगैरेचं लेनदेन झाली, काही कामाच्या पुरता कॅश पाहिजे होता, कॅश घेतला आणि बोलता बोलता मुलीची अंगठी घेऊन टाकलेली होती की असं अंगठीची साईज पाहिजे, एंगेजमेंटसाठी अंगठी बनवायची वगैरे, असं बोलता बोलता अंगठी त्याच्याकडे राहिली. मग त्यामुळे थोडासा हे होता. आणि नंतर तो not reachable झाली. मग त्याच्यानंतर 8-10 दिवस काहीच नव्हता.
तकरीबन 25 दिवस not reachable होता. मग अचानक त्याचाच कॉल आला मुलीला कॉल आला की मी काही कामानिमित्त बाहेर होतो, आउट ऑफ बॉम्बे, आणि मी येतोय, 24 ते 25 तारखेला भेटतो. त्या दरम्यान आम्ही म्हणजे जेवढे आम्ही फ्रेंड्स होतो आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही कंप्लेंट करू त्याची, because आमच्यामुळे आमच्याबरोबर झाला आम्ही वाचलो, पण थोडक्यात अजून कोणाबरोबर नाही झाला पाहिजे. मग त्या निमित्त आम्ही कंप्लेंट वगैरे दिलेला. मग विनोद पाटील साहेबांनी आम्हाला गायडन्स केले की जर तो येत असेल तर तुम्ही असं करा की आम्ही त्याला रेड हँड पकडू, ठीक आहे. हां, मग आज तो ऑफिसला आला आणि त्या हिशोबाने आम्ही पोलीसला कॉल केला 112ला आणि ते येऊन ते केले.
महात्मा फुले पोलीस स्टेशन kalyanच्या हद्दीमध्ये एक सुधांशू चेंबर म्हणून एक ऑफिस आहे. तेथे एक महिला काम करतात. त्या महिलांशी आरोपींनी ओळख वाढवली आणि तो पोलीस खात्यामध्ये कुलाबा पोलीस स्टेशन crime ब्रँचमध्ये API या पदावर कार्यरत आहे असं सांगून तिला लग्नासाठी तयार केलं. साखरपुड्यासाठी तिच्याकडनं शगुनची अंगठी घेतली आणि साखरपुडा झाला म्हणून तिला पैसेही मागणी केली आणि त्या जेव्हा महिलेने त्याची अजून माहिती काढली तर तो पोलीस खात्यात नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून आरोपीला आम्ही अटक केलेली आहे आणि त्याच्याकडे तपास करत आहोत. आरोपीचं नाव आहे निलेश सुरेश चव्हाण, 32 वर्षाचा आहे. त्याच्यावर पूर्वीच्याही अशा प्रकारचे केसेस आहेत.
तर अशा प्रकारे पैसे उकळण्याच्या सवयीमुळे तरुण अडकला आणि ती तरुणी मोठ्या संकटातून वाचली असंच म्हणावं लागेल. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा.